आणि आता आज दिवसभरात गाजलेली एक राजकीय बातमी छगन भुजबळांविषयी. छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर असल्याचा दावा Anjali Damania यांनी केलाय. Anjali Damania यांनी भुजबळांबद्दल अनेक सवाल उपस्थित करत भाजपला कानपिचक्या दिल्यात. एकेकाळी भुजबळांच्या भ्रष्टाचाराविरोधात जनहित याचिका करणारा भाजप त्यांना मोठा ओबीसी नेता बनवणार का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. दरम्यान छगन भुजबळांनी Anjali Damania यांनी केलेले आरोप फेटाळून लावले.
अशा माणसाला एक चेहरा बनवून आणि इतकं मोठं करणं, ज्याची खरं तर राजकीय कारकीर्द संपल्यात जमा होती, अशा माणसाला पुन्हा मोठं करणं अतिशय दुर्दैवी आहे असं म्हणावं लागेल. कारण ओबीसीचा चेहरा खरंच भाजपला बनवायचा असता तर त्यांच्याकडे त्यांचे स्वतःचे नेते बरेच होते, पंकजा मुंडे होत्या, त्यांना सगळ्यांना डावलून अशा चेहऱ्याला त्यांनी मोठं करणं हे अतिशय कुठे गंभीर बाब आहे आणि कुठेतरी हे घाणीचं राजकारण आता थांबायला हवं.
त्यांनाही काय माहिती कुठून मिळाली आणि काय त्या म्हणाल्या, मला काय कल्पना नाही का म्हणाल्या त्या. पण ठीक आहे, आता त्या म्हणाल्या तर असे असलं काहीही प्रपोजल माझ्याकडे नाही. मला काही कुठल्याही पदाची काय मोठी हौस नाही आहे. ओबीसीच्या बाबतीमध्ये मी आज नाही, गेली 35 वर्ष तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी काम करतोय आणि पार रामलीला मैदान, हरियाणा, पटना, जयपूर सगळीकडे मोठ्या मोठ्या रॅलीज सुद्धा झाल्या. त्यामुळे आता नवीन काहीतरी बनावं अशी काही मला ही अपेक्षा नाही आहे.